चला बा आलो पावसामुळे गाडी सुद्धा तिकडे घरी घरी न्यायची सोय नाही बा एवढी रस्त्याची बेकारी रे.
हो तर
गावाकडं लय पाऊस झालेला दिसतोय
लयच बेकारी झाली अजून वाड्याने मोकार पाणी चाललंय
लई चिखल आणि ते लईच आहे हा.
शिका आता मग इकडे आता खेड्यानी कसं राहते काय आपल्या शहरात येत काय आता दिवाळी सणाला आपल्या शहरात
दादाला फोन केलता का रे?
त्यात काय असं घरी कुठं जायचं तेव्हा ते
थोडं त्याच्या रानात काम लय असतात ना ते मग त्याच्यामुळे फोन करायला लागला
काय आपण घरी जाऊच ना काय नाही जाणार घरी
घरी जावं लागणार आलोय कशाला
दिवाळीला आलोच म्हणल्यावर मग हा?
चल.
चला
अय जोडी यार लय दिवसातून आले बा तुम्ही
चल सरपंच नाना
नमस्कार
काय दिवाळीला आले काय
हा आलो सुट्टी म्हणून आता.
यावं म्हणलं आता बाहेर कवर आता आपलं
त्या इलेक्शनचे त्या इलेक्शनलाच गाठी घेते ती यांच्या परत दारात जाऊन मस्का लावा लागतो या बाबा उमेदवार
मग काय आणि
मग आता बाहेर
राव ह्यो तो प्रत्येक टायमाला सेपरेट गाडी करतो
मग काय
नाना
काय आमचं ग्रामपंचायत पर लुटली यांनी काय शिल्लक नाही ठेवलं
कसं आहे नानाचं पण
तिकडं सिटीत गेला की सिटीतलाच होतोय दिवाळीला आला की डायरेक्ट यात्रेलाच गाठ घेताय तुम्ही इथं
अहो आमचं पाच किलोमीटरचं अंतर तरी गाठी नाही पडत आमची दोन दोन महिने
अहो नोकरदाराचं असंच असतं
पोर नाही आले काय?
आमचे गेले मामा तिकडे
आणि इकडं काय करता आज काय असे सहज आलेत का दिवाळीला
दिवाळी होती पुढं म्हणलं आता दिवाळीला काय आपलं आप
अरे पण तुम्ही तिकडे राहता तुम्हाला काय वाटत नाही का थोडंफार ते
लय येडी राहिली
काय वाटायचं नाना
आहे की नाही
काय झालं
या गाडीने पार लुटलं ना का तुम्हाला अं?
एवढी ऐका ना बारा एकर जमीन आहे. वाटून घ्या ना तुमची जमीन यांना सांगतच
आणि करतो ना आमचा भाऊ करतो ना थोडा मग काय झालं काय झालं गाव
काय देतोय तुम्हाला भाऊ करतो मी
मग काय देतो तुम्हाला ते
काय आम्ही लागलं तर काय पडतो गहू घेऊन येतो दुसरं काय दावा नाही तेव्हा काय लागतंय आम्हाला दुसरं
नाना आम्हाला काही लागतच नाही मुळात एवढं का माझी बायको कामाला आहे यांची बायको कामाला
अरे बावटांनो पण ती जमीन किती रुपयाची आहे तुमच्या डोक्यात आलंय काय हिस्ट्री
या गडी असंच करून करून हे इकडं लुटून घेईन यांना काय नाही द्यायला असं
जमीन कुठे जाते तेव्हा
जमीन कुठं जाणार तेव्हा
जमीन विकून खातील ती तुला नाही माहिती
यांनी इकलेली
कस काय का त्यान
मग त्याच्यावर आता लय कर्ज झालं लोक आणि ते जमीन विकतच असतो आमच्याकडे
हो
एक
चालतं कालचं पण आमचं सांगायचं
नाही असं नाही करत झालं तरी फोन केला असता म्हणला असता
अं, कालच्या डोकड्याला आपल्याला आम्ही आता बांधायला बांधे आम्हाला मानला
काम आहे आम्हाला काय करायचं होय
आता माग
तो नानाला मानला
तेच काय म्हणत होता?
मागल्या
म्हणत होता की
तेच काय म्हणत होता? तेच म्हणत होता का? विकायची म्हणून
आता मागल्या महिन्यात मी आलो लसूण नेला आणि दीड ट्रक का काय म्हणला लसूण निघाला लसूण निघाला म्हणला होता
अहो सगळं लसणातून वांग्यातच गेलंय
हो पण खरं असल्यानंतर
आम्हाला ए वहिनी आम्हाला काय करायचं खोटं बोलून बरं तुम्हाला खोटं बोलून आम्हाला काय तुमची प्रॉपर्टी लिहून घ्यायची काय
हा तेच ना
बापरे म्हणजे काळी माती अं, विकायला चालले का ते
अरे नाना.
आता तुम्ही लगेच नका म्हणू आम्ही सांगितलं म्हणून नाही तर आमचा इकडं पाचका व्हायचं सगळं
मी तुम्हाला मागच्या वेळेस
अहो त्याने आपल्याला एकदा तरी कानावर घातला असता आम्हाला
मग काय तर काहीच सांगितलं नाही हो आम्हाला.
आता तुम्ही मध्ये गेल ते एकदा तवाच घ्यायचे ना राव साहेब या करून नावचं करून तुम्हाला काय डोक्यातला भाग
मी तुम्हाला म्हणलं होतं ह्यांना सांगितलं होतं नाही ऐकत हे.
मी पण म्हंटल होतं
तेव्हा तुम्ही काय केलं आम्हाला सांगितलं बी नाही अजून आम्ही नाही विचार काय
आणि ती वहिनी ना
त्याने
करत
ती कधी काच शिज शि- शिजून देणारच नाही आपला
ऐकण्यापेक्षा यांनी ऐकलेलं परवडल ना हे काय देणार
काय तर मी कधीपासून म्हणत होते ना ना वाटण्या करून टाकू वाटण्या करून टाकू पण कशाचं काय माझं ऐकतच नाही
पण आता आले तर आता आले दिवाळी तर घ्या ना
हा.
अगं हे गावातली लोक आहेत यांचं सांगायचं कामच असतं हे कवा कोणाचं चांगलं होऊन
ए बाबा जाऊन द्या काय पड आम्हाला तिकडे जाळ झाला तुमचा तुम्हाला घ्या.
ते तुम तुम्ही बघा मग हे- हे एखाद्या
आम्ही चांगलं सांगायला गेलो तो अनावर म्हणतो या अमकं झालं आणि तमकं
नानांचं बरोबर आहे तुम्ही बसा शांत तर पहिलावानी सगळ्यांचं ऐकून घेता
अहो. ए थांब तू जरा.
अरे पण आपण जमीन करतच नाही ना होय दादा.
अरे सर पाच वर्षातून एकदाच फोन.
अरे मला काय म्हणायचे जमीन करू नका उद्याच्याला तुम्हाला एखाद्या दिवस अडचण आली आणि जमीन विकायची पाळी आली आणि ती जर जमीन त्याच्या नावा असली तर काय करता तुम्ही
करतात आपल्याला
बरोबर आहे नानांचं.
म्हातारी जिवंत आहे म्हातारीच नाव जमीन आहे म्हातारीच नाव तुम्ही मागे गेलते बा आता म्हातारीला घेऊन मग आता काय आम्हाला नाही बा माहिती काय
ना ना पण पहिली गोष्ट अशी, दादा काय आपल्याला कधी आम्ही जरी मागितला हिस्सा तर आम्हाला नाही म्हणणार नाही
नाही ते जमिनीत आम्ही बघतच नाही काय नाही तेच करतोय हे करतोय कर नाही म्हणणार.
बघा
त्यामुळे आम्हाला काय
आणि हिस्सा इकून टाकलं काय हिस्सा घेणार आहे तुम्ही
अहो तुम्हाला एक गोष्ट कळते का भाऊ भाऊ पलटतात हा मग काय तर
तुम्ही हे असे भोळे धंदे बंद करा तुम्ही ती भाऊजाई तुमची कसली आहे ती देणार नाही आपल्याला बघ तू.
बरोबर आहे
बरं ना ना तुम्ही जा.
आपण आहे ना आपण बोलू ह्याला नाही बोलायचं नका का बोलायला हा
ना तुम्ही जा आता बघू आम्ही काय
अरे आम्ही जातो आता काय
आमचं
करायचं हा
तुम्ही तुमचं
हा
सांगायचं काम आहे
हा
बघा बुवा. आता आम्हाला काय पडलंय आमचं सांगायचं काम आहे आता
आम्ही बघतो
हा हा.
तुमच्या बायका उद्याच्याला काय त्यांना त्यांना कळत आहे पण तुम्हाला जर आखली आहे ना म्हणजे आपण तुम्हाला सांगायला पाहिजे.
मग काय
चला येऊ का ये येता
ना ना होय.
हो या या.
नाही घरी चहा प्यायला
नक्की
हा येईल
हा
हा.
फोन बिन करीत जा जरा
लय उपकार झाले बरं का नाना सांगून लय उपकार झाले
बरं झालं सांगितलं ह्यांनी आम्हाला सांगितलं पण नसतं
अरे यांना लय वेळा मी म्हणलंय जमीन वाटून घ्या जमीन वाटून घ्या बरं वाटून अरे तुम्ही आता पुण्याला राहतात उद्याच्याला जर तुम्हाला इकायची पाळ्या तर तुम्ही उद्याच्याला आमच्याकडे येणार नाना तरी माझी जमीन नाही दिली
बरोबर आणि तुम्ही सांगा बरं पैसा कोणाला नाही लागत पैसा सगळ्यांनाच लागतो पैसा सगळ्यांनाच गोड आहे.
हा, तेच ना मग.
जमिनीचे रेट झाले तर आज पन्नास लाख रुपये एकर डोक्यात लागले काय दहा एकर जमीन समजा चार बारा एकर जमीन आहे.
मग बघ
चार चार त्रिक बारा चार चार एकर म्हणजे पाच दोन दोन कोटीची प्रॉपर्टी
मग
ती जमिनीचं बघू ना ना
यांच्या डोक्यात पाणी झाले
आणि हे बघा पैसा
सरपंच ते आम्हाला घरी गाडी जात नाही राव ती पुला बिलाच पाका काहीतरी का ग्रामपंचायत इकान
चाललंय टाकलाय मग रस्ता मोरमी करून होणार आहे
मा- दा- हे हे कसं झालंय माहिती का
कधी?
टाकणार
हे आपण किती वर्षाने आलोय एक वर्षाने दरवर्षी आपण एकदाच येतोय.
तीच बॉम्बे हा.
गावात काहीच नाही बदल
अरे गावात इथं कोणी पाणीपट्टी
तुम्ही
हा ते जाऊन द्या
तुम्ही फक्त
भरेना कोणी काय भरेना खर्च तरी कुठून करायचा
काय
काय तर
होतंय सगळं
कोणी रुपयाचा खर्च आहे ना आता
हा.
चाललंय हळूहळू
निधी यायचा वरून बंद झालाय
तुम्ही घ्या र- दरवर्षी एक पॉकल्यान हे सरपंच घेतोय दरवर्षी एक टिपर
आयला मग आमचे प- वावरत नाही ते का आम्हाला यंदाच्या वर्षी माहिती आहे का तुला किती?
अहो आम्ही घेतो मग काय आम्हाला बाकीचं आहे का नाही का गावात जेव्हा
हा काय वावरात उत्पन्न एवढं असतं
पण ती पाहिलं का आमच्या घरी सुद्धा गाडी नेत आहे ना
दोन एकरात यंदाच्या वर्षी डाळिंबाचे पंचावन्न लाख रुपये झाले तुमची नोकरी झाली पंचावन्न लाख रुपये दाखवा मला.
हा
नाही झाले आमच्या नोकरीची कशी होते
मग शेती ऐकते
दरवर्षी होतात का पंचावन्न लाख
आर्मी म्हणतो कधी काय ना वाटत बाय बाबा नको डोक्याला ताण करू तू तुला बघ काय करायचं ते.
हा बघा तुम्ही.
भाऊजी मी काय म्हणते पैशासाठी कोण कसं बदलन सांगता येत नाही
सांगता येत नाही. हा तेच म्हटलं
थोडं आता काय
त्याच्यामुळे ना अ, तुम्ही गप्प
थांबा.
तुम्ही शांत बसा.
थांब
बसा हो.
तुम्हाला नाही माहिती बर.
हा आपण सोक्ष मोक्ष लावून टाकू मग
आपणच बोलू विषय काढू
अरे वहिनी तू जरी नी जरा शाने हिचं काय हे असलंच आहे
काय तर
पांडा
असलं काय असलं आपणच
दोन
ए गा बस गा बस दोन मिनिटं आपला ते मोठा भाऊ आहे हम्म?
बरं आहे.
किती काही असलं तरी त्याने आपल्याला लहानाचं मोठं केलंय शिक्षणाचा खर्च त्यांनीच केलाय
यांना माहिती का ती
कधी बाहेर काढतील ते
आपल्याला तू थांब आपले लग्न सुद्धा त्यांनीच केलेत आज आपण आहे ते नोकरीला त्याच्यामुळे आहेत.
हा थांब दोन
बरोबर ना
मग काय उपकार केले का त्यांनी
अरे तुझ्या ऐक दोन मिनिट ऐक
त्यांचं कर्तव्य होतं ते
हा
तुझ्या घरी खायला नव्हतं तिचं तिचं ते तुमचं सगळं ते रांकेला लावून तिकडं तुझ्या घरच्यांचे माझं लग्न हा मग आणि तू काय लागले का आता त्याला आता मी त्याला बोलू का तुझ्यासाठी
पगार लग्न करून आणले तुला
हो बोला आणि तुम्ही गप्प बसा बरं आम्ही बोलतो आणि जे बोलायचं ते तुम्ही
हा.
तुम्ही बोलू नका आम्ही सविस्तर विचारू बा काय अडचण असेल तर आपण मदत करू
तर अजिबात बोलू नका करू
हा गेली चार वर्ष झाले शहरात लागले की तोंड सुटलं यांना.
हा.
मी काय म्हणते हे असेच भिकारीच मारणार आहेत.
जाऊ दे बाई मला नाही ह्यांच्या.
हा
नादी लागायला नाही
हा
मग काय तर जे बोलायचं ना
हे निश्चय
आत
ते आपणच बोलू चला
आपण बोल
हो का ऐका दोन मिनिटं तुम्हाला बोलायचे ना लय डायरेक्ट बोलू नका त्यांना दुखू नका आपण इतक्या दिवसांनी आलोय नाही तर वाचा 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 काय तरी
आतापर्यंत आहे ना हा. दिवाळी आहे ना गोड होऊन द्या
सारं खाल्लं तरी गपचूपच बसायचं आपण.
गावातल्या लोकांचे कामच असले
हा विकून टाकलं तरी शांत बसायचं
आणि
बरं ठीक आहे तुमचं म्हणणं काय आहे तिथे जाऊन डायरेक्ट भांडायचं नाहीये ना ठीक आहे
काहीच नाही
हा, तुम
गोडीत विचारू गोडीत नाही विचारलं तर मग आमचं हिंग आम्ही दाखवू
शांत बस हा तुमचं इंगा नका दाखवा आम्ही आहेत भाऊ भाऊ अजून
आप-
नाही आम्हाला वाटणीच पाहिजे ह्या वेळेस
आम्ही जेवण ते जेवण ते अरे एक बरं होते वाटणी पाहिजे म्हणजे
आपल्याला आपल्याला आ, बोलू आपण
नाही वाटणी पाहिजे आणि आम्ही वाटणी देऊ ना तर आम्ही स्वतः करू
मग
ज्या ज्यांनी बायांचं ऐकलं ना बायकोचं ऐकलं ना त्यांचा प्रपंच वाटवत झालेला आहे आतापर्यंत हा
अहो इतिहास आहे. इतिहासच ह्या बाईचं ऐकून वाटच लागत या सगळी
ऐक
बायचं ऐकून वाट नाही लागत संसार होतो
एक मिनिट चुकी
चला बरं बघू
हा.
होतो ते पण
चला
बरं जाऊन ते रस्ते नका कालो करू जाऊन तिथे.
चला.
एका बाईमुळे महाभारत आणि रामायण घडलंय.
त्याला बायकोने अजून मशीनला खायला नाही टाकलेलं काय करते बघ घरात बरं ती बाहू यायच्यात हिने ही तरी उरकलं पाहिजे ना आधी वैशाली आली का?
काय
अरे या मशीनला खायला नाही काहीच नाही तू काय करते घरात अरे टाकलं यांच्या गावाने तर राहिलंय का काही
अहो टाकलंय ना त्यांच्या पुरतं टाकलंय ना नाही तर मग टाकायचं ना उसक तिथून टाकलं असतं काय झालं असतं का मी टाकावं म्हणून नवशे
अरे टाकायचं. अरे तोच टाकायचं तुझ्या हाताने चांगल्या खात्यात त्या त्यांना उलट्या होत्यात माझ्या हाताने त्यांना माहिती याच्या मागे लय काम आणून देतोय तेवढेच उपकार मानतात ती अरे मला काय एक काम आहे काय अरे आत गावात जा खत आण दुनिया आणि आता खत टाकून इकडं आलोय
तुमच्या हातात नाही खात काय हा ना? खरंय तुमचं मला एकच आहे अहो, मग टाकलं तर काय झालं ऊस घेताली मी मदत करावा
इथली काय मदत करते तिकडे नाही मदत करी नाही इथं लागत तुला मदत करू व जे, अं, रानातली करते का तू काम काही यांना खायला कोण आणून देत मीच करतोय तू तू आहे जित्रा पण घरच चलत आहे दुपारपर्यंत आता आहे ब हा ही कोण टाक मग ती इथं राहीन का तू तब्येत तरी
कुठं तिकडं मदत कर मग मी कोण करत रानातलं कोण करत मग मीच करतो एकट्याला एवढं होणार आहे का मग आता काय करू काल घेतली चित्रपट टाका ऐकून हा
अरे त्याच्यामुळे तर त- तू
खरंय तुमचं
जी लागत आहे तीच इकून टाकायचं म्हणल्यावर बरं जाऊ दे बा ब- बाकी जाऊ दे एक काम कर अरे ती भाऊ येणार इथे त्या दोघी येते चौघ बी येणार इथे अरे मग उरकायचं का ना आता दिवाळी तोंडावर आली ना पार मग आ, त्या करते ना मदत समजा ती अ, स्वयंपाकाचं याचं बघा बरं तू एक काम कर ती खायला घे टाकून
अहो मी हाय पहिल्यापासून हाय अशीच आहे मग येऊ द्या ना काय झालं तेव्हा हा, मग येऊ द्या ना आल्यावर करते ना मदत थोडी त्या पण मग मला खाल टाकून घे तुम्ही कुठे चालले
हाय मी मी कपडे बिपडे बदली तू जरा का नको
हा बादला
बरं, हाय आहे पशी मी टाक त्यांना खायला
हा हिंडायच्या कामाची नसते.
हाय बसली का
हा बसले बाबा.
ही नाही आले का अजून अरे येतो म्हणल्यात आज
नाही ना. नाही आले अजून.
नाही आले का येते ना येते येतो म्हणले ती लावलं ती गोरा गुरांना खायला टाकाय तू होती ना घरी ती लावायचं ना जरा आत बाहेर ब- क- सकाळी टाकलंय त्याच्या परत खायला नव्हतं टाकलं तिने
येते. हा. आता काय माहिती बाबा मी काय चौकशी करू.
तू खवळत जा ना जरा
आता कोण खवळून घेत?
ती बी बरोबर आहे तुय म्हणाय पण तशी भीती बरं का तुला मला का भीती एवढी ती
हा काय भीती बाबा मला मीच भीते तिला.
I I मग हे उलटा उद्योग आहे. मग त्याच्यामुळे तो फायदा घेते ती तू बोलत नाही.
हा. आता काय राहिलं माझ?
कशाला बोलू मी?
नाही नाही काय होतं तो दाबा असला ना म्हणजे जरा आम्हाला बी येते ते मग तू
नाही ना. दाब तुला देता येईल तिला नाही देता येईल
अरे मला द्यायचं आणि त्यांना दे तिला बी देत जा मग तवा मला बी येईन ती असं होतंय आणि तोच पाठीशी घातल्यावर ती करीन माझ्या कार्यक्रम
नाही बाबा ती लोकांच लेकरू.
काय झालं
काय व्हायचं अरे आईला सांगत होतो म्हणलं ती खायला टाकी ती आ- आई म्हणली दोन तीन बाऱ्या टाकलंय तिने
टाकलं खायला.
हा मस्त टाकलं मी बघत आहे सारखं हात चालू येते हा.
हा तिचा का बंद आहे?
मग तुम्हाला म्हणायचंय काय होतं वाढून ते माया माया टपल्यात
अरे कुठं काय म्हणतोय मी काय आला आईला तीच सांगत होतो मग आई म्हणली माई सुनलई चांगली तूच बा- बेकारी
अगं बाई काय नाही म्हणला हा
मी काय काय म्हणू
अहो आता तिथं पण भांडल्यात मला ते
कशाला भांडवतो बाबा
अरे आई काम केली पाहिजे का ना काना रानात बी बारा आणि एक वाजता यायचं
करते किती हात चालू आहे तू काय बारा गावचा मुंज्या
तेवढं आहे तू ब- वडतीचीच कड त्याशिवाय काय ती मला ही करते काय जपती काय
मग ती का नाही जपायची जपावाच लागल
आता तुम्हाला तुम्हाला जपायचं कुठून राहिलंय पण नेमकं
नाही ती बरोबर आहे तुझं. तुमचंच खरं आहे आता बरं सायपाक बिपाक जास्त कमी केलाय का
मसलाय केलाय मला माहिती होतं येणार तुमची भाऊ ते
नाही तर पुन्हा ती म्हणायची आयला एवढ्या लांबून आलो इथं जेवाय नाही काय नाही तसं नको व्हायला
अहो केलाय ना
बर मग मग आहे
मग हाय मग यायचेत का हो नेमके
येते ना आले असते ना मग काय आता त्यांच्या काय घरच्या गाड्या आहेत
बाहेर बसला आहे का?
हे.
का आयला कावाची वाट बघत लागा लय टाइम केला तुम्ही
बसा बसा
कुठं बसू
बस इथं बस
खाली कुठं बसून म्हणजे काय काय
बसा ना खाली
मी
कुठं बस म्हणजे काय तुम्हाला काय खुर्च्या टाकायची काय बस आहे
तुम्ही
ऐ.
कवाशी निघला होता बाबा
बरं का आई
दादाचा गॉगलच पडतोय
हा बरं आहे.
वहिनी बरं आहे का दादा बरं आहे का
हा बरं आहे बसा ना भाऊजी
हा बरे बरे
आलो बाई इथं रे रस्त्यात चिखल हा, तिकडे गाडी तिकडेच लावा लागली ते सरपंच आडवा आलं त्याला सांग ती वेगळंच सांगते आणि त्याला
त्या पुलाच्या का का सगळं खड्ड पाडलेले इथं काय म्हणलं सरपंच
भाऊजी मोर सरा ना उचक
तर काय म्हणलं अयो, त्याला काय म्हणलं मी हे रस्ते बिस्त्याची काम जरा नीट करा की म्हणलं
हा
बस तिथं
जायला सुद्धा रस्ता नाही राहिलं दरवेळेस येतोय तरी तसंच हा ते म्हणला
नुसतं हा म्हणलं असं
हा, करू करू आता यंदा करू म्हणलं
हा खरं त्यांनी दोन वर्षापासून करते ती काम
मग जाऊ द्या ती जाऊ द्या गेलं खड्ड्यात प्रवास कसा झाला
चांगलं व्यवस्थित झालं काय नाही अडचण.
व्यवस्थित झाला ना
सकाळ लवकर निघालो मग ट्रॉफिक नव्हतं काय नव्हतं
कशा आहेत बऱ्या आहेत ना
खाल्लं तर नाही काही जेवून घ्या.
हा जेवून निघालो होतो आम्ही.
तुमच्या कृपेने सगळं चांगलं चालू आहे
भाई आम्ही अजून बारीकच आहे तवरच कृपा केली का आमची
शेती चांगली चालली का
बारीक आहे
हा, शेतीचं आता काय चा- चांगलं चाललं यंदा पाऊस जास्त झालेला आहे
पावसाने उपाळलेच रस्ता
हा पाऊस जास्त झालता
उपाळ्यात राहणं त्याच्यामुळे काय दुसरं आता हो की जित्राबांचं चाललंय सध्या
आई तब्येत बरी का तुझी
हा बरे पावसाच काय करता येत पाऊस आला की बंद
आता म्हणलं दिवाळीला ये जाऊन तुझी गाठ घेऊन तरी एकच दिवस होती गाठ नाही का दोन तीन दिवस राहील आता
परत आम्हाला नाही सुट्ट्या
ए आता दोन तीन दिवस राह
दोन
काय तिकडं बी पोर
एवढ्या
सात आठ दहा दिवस राहा चांगलं दोन तीन दिवस कुठं
आता ए- एवढ्या सुट्ट्या दिल्या असतील वर यांना
अरे सुट्ट्या नाहीत ना एवढ्या.
तेवढं आहे म्हणा
मुळात तर एक दिवस येतात आणि लगेच पळात्यात पण या बारची किती दिवसाचे काढले
दोन तीन दिवस राहू आता काय हा
हा मग राह
त्यांची पोरं सोरं काय वाऱ्या सोडते.
हा, पो
आता ती जाते तिथं सोय केलेली आहे त्यांची.
तेवढं आहे म्हणायला.
पोरं गेली चला मग इकडे ती कुठे इकडे ती गेली नेली मामांनी त्यांच्या हा.
नेले होय बरं जाऊ दे, जाऊ दे पोरांचा नाद
मला वाटतं असं जेवण जरा जास्तच झालंय वाटतं.
का बरं?
काय नाही तब्येत जरा मागच्या वेळेस आले होता लुकडं सुकडं होत्या चवळी सारख्या आता झालाय भोपळा.
आता चांग चांगली झाली आता
अरे दोन म्हशी घेतल्यात आता तो पाहिलं नाही का आल्यावर?
अरे त्या म्हशीचं दूध तर सगळेच पित असतील
हा मग आता काय अडचण नाही.
तुला चेष्टा करायची सवय आहे काय?
हा का?
तू एक काम कर दोन तीन दिवस
अहो मस्करी केली हो. एवढं काय सिरियस घेता तुम्ही
हा ना
तुला
त्या
कळलं मला ते.
आपलं घरचं वातावरण कसं हसून खेळून राहिलं पाहिजे ना
कशा बघायला लागल्या
हा ही
आणि तिने
म्हणून बोलले
महत्वाचं आहे.
एवढं बी हसू नका नाही तर आत्या दात पाडत्यान.
बरं आहे बाई बरं आहे.
तिला तर आहे ना तिला महिन्याला बाजरीचं पोत
यालाच
तुला लावायची इथं
लागतंय
म्हणतात लहान धाकटे
होय तुला व्हायची गोहिनी सारखं मोठं इथं राहा फक्त महिना दोन महिने शेण वाढायला म्हणजे.
नाही नाही
हा.
तू या एक काम कर आता तू आली ना
काय हा
हा
तर तुम्ही दोघं आहे ना या- या- याच्या जेवणाचं बघा हिला एक चार दोन महिने राहू दे इथं गावाकडे.
हा पाण्यात नाही मी डबा
हा.
होय
अरे बाई एक एक आहे ना आता पंधरा दिवस झाले म्हैस आलेली.
राहणार राहणार. तुम्ही बी माझ्यासारख्याच होता ना दोघी बी.
ती नोकरीला आहे ना तिची ड्युटी
हा मग म्हणून काय झालं?
दादा लग्न करून आणलं तेव्हा बोलत सुद्धा नव्हते आता किती पुढचं बोलत
आता लय टाळटाळ करते.
हा का हा
किती बाडबाड करते या.
तर जीव केवढू
तुम्ही या हो, सांगतेच तुम्हाला
बया भाऊजी
महिन्याला बाजरीचं पोत आणते
हो बाया
हा
हा.
लवंगी मिरची बोलती जस
तरी सुधारणा
अहो आत्या असंच बोलावं लागतं
हा तू एक ती दोन महिना राहून बघ माझ्याजवळ मग कळन तुला
हा.
हा
मग मग
हा
नको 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 नको
मग मग-
नाही आत्या एक काम करा दोघींना बी ठेवून घ्या ना.
का नाही हा दोघी बी राहत्या.
नको मला नको
आ?
दोघी
मला नको मी काय
नाही नाही
बी राहत्या
बोलले का
नाही, दोघीला राहू द्या
ए एक काम करा ना तो तुम्ही दोघं आहे ना तिकडे मेस लावा काही
हा भाऊजी
हा राहू
हा
करा या दोघींना महिना दोन महिने राहू द्या रे इथं.
द्या राहू द्या
राहू द्या राहू द्या उचल
आईच्या हाताखाली राहिल्या ना त्याला लय लय भारी राहते ना इथं.
मग कळन तुम्हाला मग
तशाशिवाय नाही ते गप राहायच्या
हा
माझ्यासारखी तब्येत होईल त्यांची.
हा बघ ना बाय.
नको बाबा एवढं नाही
हा
ए बरं बाकीचं जाऊ द्या बरं तुमचं तिकडे कसं काय चाललंय काय
व्हायचं
आमचं व्यवस्थित चाललंय
ही म- ही महत्वाचं आहे नाही तर उगाच चाललंय आपलं आला
बरं
नाही नाही
बरं रानात काय चालू आहे आता
अं,
आता रानात हे ऊस चालू.
हा का?
हा का?
ऊस बी उपाळाय पाणीचे ऊसात
हा ना.
हा
आता येते ना
लय
आता काय काय
तोड्या
हाल चालले मग. राव भाऊजी लय हाल चाललेत हे वेळेस रानात.
करायचंय वापशाव आलं ना कांदा करायचा आहे.
हा
पाऊस लय झाला ना
अहो पाऊस शेतकऱ्याचा हालच आहे.
बरं आम आमच्या जमिनीचं कसं चालू आहे म्हणजे
लय लय हाल झालं खरंच लय हाल झालं. तुमच्या जमिनीची म्हणजे
काय म्हणली
म्हणजे आमच्या वाटण्याची
आमची जमीन
ए
जमीन आहे ना त्याचं म्हणतोय.
वाट वाट्याची
ए गप ना
आमच्या हक्काची.
आमची हक्काची.
ए, ए, यार काय
हे अरे तुम्ही असं काय बोला तर नेमकं?
अजून कुठं वाटे झाले तवा हा
प- आमच्या म्हणजे काय आम्ही काय बाबा वाहिलीत का
म्हणजे काय पीक बीक काय
हा
नाही पण आमची वेगळी
तुला काय सांगितलं होतं?
तुमची वेगळी
ए
म- म्हणजे
आमची वेगळी
पण
अगं
कोणी सांगितलंय
आता
बाई मी आहे तोवर वेगळी नाही तुम्हाला.
मानसी तुला काय सांगितलं होतं?
हा.
अरे
बरं ते आमच्या जमिनीचं आम्हाला वाटून पाहिजे होतं.
आत्या
ए, अरे तुम्हाला कोण
वाटणी पाहिजे ना आम्हाला आम्ही त्यासाठी आलोय दोघी पण
नाही बोलत आहे.
मग त्यासाठी आम्हाला पुढे घालून आणलं का तुम्ही
बाई
हा त्यासाठी पुढे घालून आणले आम्हाला वाटणीच पाहिजे ना आज त्याशिवाय आम्ही जाणार पण नाहीये.
हा मग काय तर हम्म
तुम्ही वाट नाही घ्यायला आले ते म्हणजे
नाही तसं नाही.
हे बघा सासूबाई डायरेक्ट सांगते आम्हाला वेगळी वाटणी पाहिजे यांना
वाटणीच का
एक मिनिट.
यांच्या हिस्स्याचं द्या आम्हाला आमच्या हिस्स्याचं पाहिजे
एक मिनिट
आजपर्यंत खाल्लं त्यांनी म्हणूनच एवढ्याला झाल्या तर
एक मिनिट जमीन सगळी आईच्या
दे बाबा दे देऊन टाक बघ
ए आई म-
नावावर आहे.
मग कळन त्यांना.
म- माझं काही म्हणणं नाही.
तुला ना एका झापडीत पाणी ना मी तुला दोन मागाशी काय सांगितलं तुला दोन मिनिटं तुला काय सांगितलं
ओ एक काम करा त्यांना लागतंय ना देऊन टाका आपल्या वाटे आपल्या नशिबात जेवढं असेल तेवढं येईल.
हा
अरे पण तुम्ही एवढं त- तळतळ कराय मी कवा नाही म्हणलोय का त्यांना द्यायला
अहो ऐका ना देऊन टाका त्यांना लागत असेल तर त्या करणार असतील तर करून द्या ना
अरे पण
दादा आपण आम्ही मागतच नाही ना.
त्यांना बी.
कशाला तुम्हाला तरी
अरे पण म-
हा.
गोड होतय का तोवर तरी
मला एक सांगा तुमच्या दोघांचं काहीच नाही पण या दोघी बी म्हणतात आमची वाटणी म्हणजे नेमकं नियोजन काय
अरे इथे येऊन पाचच मिनिटं झाले
मग काय तुम्ही काय विकून टाकता तुमच्यावर कर्ज झालंय ना.
का तुम्ही ए आई या असे तर नाही ठरवून आले समजा ही दोघं मागं राहणार आणि ह्या दोघींना पुढं घातलंय.
हा तसंच समजा.
आता काय माहीत बाबा आपल्याला
अरे पण मी तसा नाही ना रे.
ए तसं नाही आमचं काय विषय नाही. यांना तुला काय सांगितलं होतं मागाशी?
त्यांना सम तुम्हाला रस्त्याने सांगितलं होतं ना
तुम्ही गप्प बसा. तुमचं लय जास्त टावटाव नका करू. मी सांगते तेच होणार. आम्हाला आमच्या हिस्स्याचं पाहिजे म्हणजे पाहिजे. त्याच्यात त्याच्यात आम्ही काही घालू.
तू तमाशा करू नका.
तुला ए तुला असं वाटत नाही तू जास्त बोलती म्हणून?
ओ ऐका ना.
मला मला एक सांग तुझ्या लग्नाच्या टायमाला तुझ्या बापाकडे पैसे होते का रे?
असं वाटत असेल तुम्हाला?
लग्न करायला पैसे होते का?
लाज वाटली पाहिजे ना हिला लाज. अरे तुम्हाला पोहे करायला सुद्धा पैसे नव्हते.
को- को- कोणी लग्न करून घेतलंय तुझं?
ओ ऐका ना मी काय म्हणते नका ना बोलू.
तिचा नवरा काय बोलतोय?
नका ना बोलू.
अरे थांब ना ज्याचं त्याला कळालं पाहिजे रे.
ऐका ना जाऊ द्या ना ते करतात ना आपण आता इत- आतापर्यंत त्यांना धान्य शेंगा बैमुगा शेंगा बिंगा सगळं पुरवलं आतापर्यंत. मग त्यांच्या वाटण्याला त्यांचं त्यांचं गेल्या मग ते चट त्यांच्या हाताने करतील ना.
एक मिनिट तुम्ही सगळं पुरून आमच्यावर काही उपकार नाही केला
अरे ती मी आपण नाही म्हणतच नाही ना त्यांना.
ए
त्यांनी
आमच्या शेताचं
आजपर्यंत खाल्लंय
चरबी आली
थांबा दोन मिनिटं आई काय म्हणते
त्यांनी
त्यांनी चरबी आली त्यांना आयत खाऊन.
अहो पण वहिनी आमचं काय नव्हतं. हे हे- तुला काय सांगितलं होतं तू जरा न्यार घे.
मग तुम्हाला काय म्हणलं ते विषय म्हणून आम्ही बोलतो काय असं नाही आम्ही भाऊ भाऊ पाहू ना काय करायचे
ती कुठं जाणार आहे का आणि ह्यासाठी आलो नव्हतो आपण इथं. आमचं ग- बघून घेऊ ना आम्ही भाऊ भाऊ तुम्ही काय आला?
आम्हाला वाट आम्हाला वाटलं तुम्ही दिवाळीच्या सुट्ट्यांना आलेत.
अरे पण तुम्ही ना एक काम केलं असतं ना
तुम्ही ना तुम्ही उगाच डोक्यात दही करू नका बरं का. मी सांगते ना तेवढंच ऐका नाही तर घरी चला मग बघतेस तुमच्यावर माझ्यावर
तुला कळतं का तुला कळतं का
आ, भाऊजी.
हात उचलता एका बाई माझा हात उचलता काय हा?
नका ना.
बायकोय म्हणून तुमचं ऐकून घेते तेवढं बाद झालं.
हे जाऊ दे तिचं हाय ना म्हणणं काय तुम्ही बांधणं करू नका सणासुदीचा टाइम आहे
निघून जाईन मग नाही तर माझ्या घरी.
बरं ऐका ना सणासुदीचं भांडण नका करू.
आजपर्यंत मोठेच मोठेच म्हणून मान ठेवला आपण ह्यांचा.
मग काय तर
अरे तुझं बी तीच चाललंय न काय रे?
ऐका ना नका ना किरकिर घालू जाऊ द्या ना, त्यांना लागते देऊन टाका ना.
मग बरोबर आहे
अ, कुठं नाही म्हणलोय मी
हा देऊन टाका देऊन
यांचं
ए बरं एक काम करा
टाका.
काय नाही ती फक्त तोंडावर बोलत
तुम्ही एक एक काम करा बांधणं करू नका दोघी तर करू नका ना आम्हाला काय बोलू नका तुम्हाला लागत आहे ना तुमचं देऊन टाकतो.
हा.
हो देऊन टाका.
टाक बाबा देऊन टाक
हा हा.
होय आई काय ठेवायचे यांचं?
हा कुठं बळ आलं तुम्हाला.
नाही नाही आम्हाला आमचंच व्हाय ना यांचं तरी कुठं करत बसा.
यो माझे माई बी पोर आहेत ना बाहेर आहेत शिकायला
हम्म.
हा.
न- ब- आत बाई इथं नवरा बायको दोघच आहेत अहो नाना काय झालंय आता ही दोन भाऊ आहेत
अरे अरे काय चालली वाट वाट रे काय कळा वर रस्त्याने जात नाही काय आलं? बर
हा.
सगळं माहिती तर आहे तुम्हाला आता ही असतात बाहेर पण अं, आता त्यांच्या बायका म्हणतात आम्हाला वाटून पाहिजे आणि मी कवा नाही म्हणलो
हा माहिती आहे ना हा. दे ना मग काय ठेवते
हा मी त्यांना तेच म्हणलं देऊन टाका.
यांना. अहो माय का तरी का कोणी इथे काम कराय पण चाललंय म्हणलं चला बुवा.
तिकडे जा तुझा नवरा तिथं लई बोलत मोकार
आणि
मी काय म्हणतो हा
या सरपंच पुढे.
तो आता ह्या हाताला आली माझ्या मी मी
बघ आज ना उद्या आजपर्यंत म्हातारीकडे होतं म्हातारीने तुमच्याकडे दिलं आता तुम्ही देऊन टाकणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. न- म्हणलं ना देऊन टाकतो.
काय ठेवण्यात मजा आहे त्याला?
पण त्यांनी एक काम करायला पाहिजे होतं दोन तीन दिवस राहणार आहे दोन दिवस राहिले असते जरा हसून खेळून राहिले असते.
हा बघ चुली झाल्या दोन आणि तुम्ही आम्ही कोण?
बरोबर आहे
अहो, ती बी बरोबर आहे.
काय घेणं देणं आहे, काय विषय संपवतो लगेच
ती ती महत्वाचं आहे.
उपयोग नाही आता काय.
बरं त्यांना आज जर समजा तुम्ही वाटून दिलं ना उद्या ते तुमच्या दारात येणार नाही इथं आल्यानंतर त्यांचं बिराड वेगळं करते.
हा मी म्हणतो तिकडे काय क- कसे राहू दे काय करायचे आपल्याला ना बरोबर आहे.
कारण भावा भावाचा विषय संपून जातोय होय. काय मोका डोक्याला ताण?
नाही नाही पण आमचं कसं होतं नाना
मग काय तर बरोबर आहे
ते त्यांच्या नावची करून द्या ते विकून टाकू काही करू काही करू त्यांना मोकळं करून द्यायचं
म्हणणं नाही नाही ते जमीन घेऊ द्या पण असं नाही का आता गावाकडे आल्यावर एकत्र कुटुंब चांगलं वाटत सणासुदीला आल्यावर ये वायली वायला राहणं चांगलं नाही ना वाटत.
आणि मधीच मी म्हणत होतो मधी गेलते ना तुम्ही एकदा रजिस्टर ऑफिसला तर तुम्ही नावचं करून द्यायचं ना राव.
अहो पण ही दोघं घ्यायनात ना नाव अहो.
तुम्ही नव्हते ना तुम तू नव्हता हे तिघच गेलते माई लेकर
तवा एक घेतच नव्हते.
अहो, यांना आधीच म्हणलं होतं तुमच्या नावावर घ्या करून.
घेतच नव्हते हे तवा.
नाही नाही म्हणले अजिबात नाही, आम्हाला नावावर नाही लागत. तुला काय करायचं?
पण आता पाहिजे ना आम्हाला.
बरं ते अजून बी दोघं एकच शब्द बोला ना.
घेऊन टाका तुमचं तुम्हाला आणि तुमचं तुम्हाला उद्या इकायची पाळी आली तर तू घे बाबा.
ए लागत आहे ना एक काम करा घेऊन टाका. नको मला काय करायचं ना ना
नको नको आम्हाला आमचंच व्हाय नाही.
आता ते सिटीत राहते ते कायला ठेवणार आहे ते?
आम्हाला आमचंच व्हाय नाही.
आम्हाला माहीत होत या गोष्ट होणार आहे.
कायच्या
हे आता एक दिवस होणारच होत.
हा मग?
मग आता होतंय तर होऊ द्या
आम आमच्या भावा भावांचं सगळ्यांचं चांगलं आहे.
बर.
या माणसाने आमचं सगळं केलंय आतापर्यंत.
हा केलं आम्हाला माहिती.
हा वडील गेल्यापासून सगळं केलंय.
हा आमच्या डोळ्या देखताच केलंय त्यांनी आम्ही
आम्हाला माहिती.
हा.
हा
आमचे शिक्षण केले आमचे लग्न केले रा तिकडं सिटीमध्ये आम्हाला जॉबला व्यवस्थित लावून सगळं रेघ रुपये लावून दिले. आम्ही कशाला भांडणं करू?
कशाला बांधतान बाबा तुम्ही?
तुम्ही
तुम्ही एका आईची लेकर या काय आलेल्या? इकून तिकून त्याच लागल्यात बांधाया.
अरे मग आई त्यांच्या हातात सूत्र गेलेत आता.
आता बरं झालं बाबा देऊन टाक.
म, नाही देऊन टाकू आपण.
काय होते
कुठं नाही म्हणलो मी त्यांना. तर एक काम करा तुम्ही उद्या चला तुमच्या नावावर करून घ्या.
हा मग काय तर जाऊ आपण.
बरं चालतंय मग आम्ही जाऊ का? घ्या तुमचं तुम्ही करून.
बघा तुमच्या घरात
हो ना ना
काही अ, च- च- तुम्ही बी चला ना बा साक्षीदार म्हणून.
आमचं ना आमचं काय काम बाबा मग
नको.
तुमच्या घरात विषय
ते मग आता बा भाऊ भाऊ व्हायला निघत नाही निघतात पण आता मला वाईट वाटतंय पण आताच देऊन टाकेन काय उद्या दिवस घालतो मोकर
नाही त्यांना उद्या लागत उद्या लागत आहे का आता लागत आहे ती पण विचारून घ्या. उद्या आणि परवा नका करू नाही का?
ए बरं चला आता बी देऊन टाक चला. काय काय त्याला तर कावा तरी देणंच आहे.
हा.
हा हा हा.
आता ते उतारे काढावं ते कोणाच्या नावावर आहे सध्या?
उद्या द्यायचं आता द्या आईच्या काही न माया काही.
नाही आईच्या नसेल ना आता आईच नाव नाही दिसत मी त्याशी उतारा बघितला
नाही का?
नाही तिचं नाही नाव.
हा मागच्या वेळेस बरोबर आहे. आई आईच्या याच्यावर नाही राहिलेलं.
मग तेच तर बघ हे मग सगळं त्यांच्या नाव करून घेतलंय आईच्या नावावरून
मा मा हा माझ्याच आहे, बरोबर आहे.
बघितलं
हम्म आईला म्हणत होतो ठेव
त्यांच्या नाव बघ तू
हे
पण आई म्हणली
बघा बघा तुम्ही
आणि मग तो काय
नको बाबा.
बघा हा, लोकांचं आहे का?
लोकांचा आहे काय मग तो?
लोकच आहे का? बरं झालं आपण हा निर्णय घेतला नाही तर उशीर झाला असता तर काय केलं असतं?
ए का
तिच्या नादी लागून दिला असतं आपल्याला पण हाकलून.
मोठा मोठा भूकंप झाला असता तो आयुष्य
अगं बाई कसा देऊन त्यो हाकलून बापाच्या ठिकाणी येतो
म्हणजे याच्यात माझा काहीच विषय नाहीये. आ? खुशाल बिन लाजवानी
मग आता काय
वाडला भरला
तुम्ही सकाळी जे आलता ना तिच्या तुमचं सारखंच झालं.
हा?
पण बाप तर नाही ना सासूबाई
अरे बारके बारके मला एक सांग मी तुम्हाला लागलं की हा म्हणलोय ना.
नसू द्या
मी म्हणलो का मग की बुवा मला राहू द्या किंवा काय का?
हा? आम्ही म्हणलो असतो ना नाही देणार मग झालं असतं ना ठीक आहे.
आणि मी कस काय भावांच्या विरोधात कस काय जाईन?
बरं आता जमिनीचे काय आहे महाराज
हा?
दोन मिनिटं.
नेमकं
आता तुम्ही काय शाजूकपणाच्या गप्पा आणताय? मग सकाळी आली बरं का आडवी
तुम्ही आधी तेल ओतलं मग सकाळ सकाळ
आम्हाला काय करायचे राव आम्ही काय आधी तेल
आडवी आली
ते
होतं?
दोन मिनिटं आता ऐकून घ्या.
आहे ते सांगतोय आम्ही खरं
हे म्हणल्या वाटून घ्यायचे बरं का
बर.
नाही नाही.
आता हे म्हणल्या वाटून घ्यायचं आईचा फोन आलता मला
हा या म्हणलं
हा.
तुम्ही म्हणलं का?
त्या दिवशी हे दोघींचं ठरून मला आजभर आम्हाला फोन केलता यांनी
तुम्ही म्हणलं का? होय
केला होता की माझ्या देखताच केलता
हे काय खोटं बोलत आहे आम्ही बोलून नाही
फोन?
ना ना
लाज वाटत
दाखीत म्हणून
ना आम्ही गावात गेलतो तेव्हा फोन आलता ना ना
नाही
आजभरच फोन आला तुमच्या
हा
तुम्हाला कस काय फोन आला?
बायकांचं गाणं आणा आमचं वाटून दे म्हणून
तू फोन केलता का हा?
तुम्ही फोन केला असेल आधी हे आम्हाला माहिती.
हा?
आम्ही काय
नाही म्हणते ती अ, ती नाही म्हणती फोन केला
यांनी आधी फोन केला असेल.
मला एक सांगू का?
एक मिनिट तू काय तू काहीतरी पलटी मारणार होता का नव्हता वावराला?
मला गॅरंटी ह्या चार इंची बी.
इकडे घेऊन तिकडे देणार होता का नव्हता?
आपण हे हा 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 ब- बरोबर आहे.
सूर्याचं सूर्याचं वावर घेणार होता आणि तो वावर देणार होता. ही खरं खोटे मग आता यांनी फोन केला मी यांना फोन केला बा तुमचं वावर तिथे इकायला निघालं.
पण अ, तुमच्या एक लक्षात आहे का? या दोन्ही भावांना फोन केलाय आपल्याला असं असं करायचंय.
आता मग तीच सांगितलं ना आम्ही दुसरं काय सांगितलं
ही हा मानल्याच्या पुढे तो निर्णय मी घेतलाय.
हा पण एक मिनिट ना, याचा एक मुद्दा आहे. तुम्ही काय म्हणले त्याच्यावर कर्ज झाले आता पण आम्ही नोकरीला लागल्यास एक रुपया त्याने अजून मागितला ना आम्हाला
आहे का वहिनी कर्ज?
कर्ज नाही आमच्यावर काही. दहा रुपये कर्ज कुणाचं नाही
कस काय म्हणले ना तुम्ही
कर्ज नाही
आमच्यावर.
आता हे तुमच्या तुम्ही लिगाड तोडा होय,
नाना काही नाही.
दोन मिनिटं जायचं नाही हो धर यांना.
आम्हाला काय करायचं
अहो ओ नाना इकडे ना.
आणि ही काय असतं समाजाची रीती फूट कशी पडन तुमच्या आता त्यांना बी माहिती आहे तिघात फूट पडणार नाही आता ह्यांना काय वाटलं की ह्यो बदली करायला निघालाय पण तुम्हाला मी आधी विषय मी
हा हा. ना ना दोन मिनिटं इकडे
हा. जाऊ दे आता तिकडे थोडं
तुमच्या दोघांना बी सांगितलं का नाही
अहो पण आपल्यावर कर्ज केव्हा झालं होतं
खोटं
अरे सांगताना काही सांगू शकतो माणूस बरं आतापर्यंत मी तुमच्याकडून एक रुपया मागितला का वा
अरे गाव पुढारी काय असतात मग?
अहो त्या नाना त्यांना उलट यांनी पैसे दिले लाखभर रुपये.
नाही. मग माझ्यावर जर कर्ज झालं असतं तर मी काय म्हणलं असतं "ए बाबा माझ्या एवढं एवढं कर्ज झालंय आपल्याला एखादा एकर विकावं लागन
हा.
ही गावातली माणसं आहे. गावातले माणसं
अरे विषय असा आहे, ह्यो नाना आहे ना नाना आपल्या बांधलाची मग उद्या फूट पडली ना नाना जमीन घ्यायला मोकळा झाला ना
हा मग नाना आपण जमिनी
ह्याच विषय यांच्या टकोऱ्यात बसत नाही
आणि आता काय होतं बायांची थोडीशी बुद्धी कमी असते आता यांना वाटलं असं एवढे पैसे
आता ही नाना म्हणतोय नाना म्हणतोय दोघींनी
याला तर काय
पण मला एक सांगा आत्याच्या नावावर तर तुमच्या नावावर सगळी जमीन का केली तुम्ही
मला फोन केला ती म्हणते नाही
अरे केले मग या-
मी सांगितलं होतं करायला घे बरोबर
आणि तिच्या नावावर आम्ही
यांनीच आमच्या तिघांच्या हिशोबाने झालं ना
म्हणजे तिघा भावा भावांचा विचार झाला
सांगितलं होतं आम्ही
अगं
तेव्हा
मी काय म्हणते
बाई
झालेलं आहे
मग
मी थकले मी मेले गेले तर परत माझ्या पुरींची नाव लागते
त्यांनी आज काहीच केलेलं नाही
हा.
म्हणून नावची केली होती.
मग एकाच्याच का केली मग ह्या दोघांच्या करायची
अरे
हा मग
ना
अहो
वही
आम्ही नको म्हणलं
ए- एक काम कर ती आईला बी माहिती आहे ह्यो माणूस यांना एक
घेते होती की आता. हा
मी काय म्हणते
रुपयाचा बी घोळ करणार नाही
हा
मी काय
म्हणून
देईन.
तुमच्या नावावर नव्हती मग
मी काय म्हणते
देईन
आमच्या नावावर
जी जमीन आहे ना
त्याची
करायची ना
ऐका मी काय म्हणते ऐका मी म्हणते ती जमीन आहे ना फक्त नाही का तुमच्याकडेच राहून द्या फक्त नाव करून घ्या नाही तर तुम्हीच सांभाळा
त्याची मला खात्री आहे ते देईन.
अरे एक काम करा तुम्हाला नावावं लागत असली ना सगळं तिघांच्या सारखी करून टाक
काय नाही करायचं नाव बिव. दोन मिनिटं ऐका
अहो आम्ही तर आत्ताच म्हणलो तुम्हाला चला म्हणून
अजिबात नाही आता तर करायचीच नाही नाव ते देणार होते उलट बोलत नव्हतं घ्या तुमच्या नाव नावची करून सगळ्यांसारखं राहून दे गप तू.
अहो भाऊजी कसं कळत नाही
दोन आता खरं सांगायची वेळ आली ही जमीन कधीच नाव केली याच्या आणि आपण किती घेतली ही तुला बी माहिती आपल्याला जमीन किती आहे बारा एकर
हं.
बा बारा एकर
बारा एकर जमीन आहे. या माणसाने आज आपल्याला एवढं मोठं केलं एवढं घर मोठं केलं याला आपण आठ एकर दिली ही तुझ्या डोक्यात एका महिन्यापूर्वी करून टाकले सगळं
त्याची काय आठवण आहे त्यांना
मग हे सांगत बसतो का ह्यांना आणखीन या- हे करायला
आणि दोन दोन एकर आपल्याला घेतली या मग आता कवर चालायची ही. ही भांडणं कवर चालायची हा हातबीत करू नका.
आठ ह्यांना आणि दोन आपल्याला.
काय तुला अडचण आहे का तुला पगार आहे मला पगार आहे या माणसाला इथं
काय अडचण नाही
दोन एकरात आपलं काय होणार आहे हा
शेतकऱ्याचं काय काय करायचं काम करणार आहे का उद्या?
मग एक काम करा
थांब थांब.
एक काम करा ना ऐका ना भाऊजी की हे काम करत असेल ना तर मग त्या तो आपल्या नावची आहे ना ती पण देऊन टाका आपल्याला दोनच ठेवा.
ते अख्खीच आठ देईन त्यो
करशील का काम उद्यापासून मी पण नाही जात तिकडे काय हा म्हणते
मग एक काम करा यांना आता तुम्ही आलात बर का दोन दिवस राहा घरच्या वनी राहा आणि विषय काय करा ह्यांना दोघींना बी इथंच राहू द्या तुम्ही मेस का लावा आणि तिकडे
आणि करू द्या काम
नाही नाही काय नाही ती सगळं होतंय आता आठ एकर जमीन दादा तुझ्या नावा केलेली आणि आम्ही आज दोघांनी ठरवलेलं आहे की तुझ्या मुलीचं लग्न आम्हीच करणार आहे.
राहू द्या
हा.
तिकडे शेतीतून तुझं उत्पन्न निघू नाही तर नाही निघू आज आम्हाला चांगला पगार आहे यांना काय म्हणायचं ते आम्ही शेती करतो कोण नाही शेती करीत आज शेतकऱ्याला दिलेली पोरगी शेती करत नाही तुम्ही दोन मिनिटं
अगं तुझा नवरा काय बोलतोय
करायची शेत
थांबा आता
त्यांना सवय सगळ्यांचं भलं करायचं.
शेती करणार अशी बोलत नाही चारा चारा
कान पडत देऊन ठेवून बडबड नको करू नाही तर
द्या
अजून करता का शेती तुम्ही दोघी
चलायला लाग चल
नाही भाऊ, मी कधी नाही केली शेती.
मी पण नाही
आणि मग कशाला शेती पाहिजे तुम्हाला
अरे मग ठेवताच कशाला इथं त्यांना
हा तिथं ऐकतं
चलायला लाग चल
काय अहो असं काय करता
भाकर खायला निघ निघ चल.
निघ चल थांबायचं नाही इथं बा भावाचे भांडणं लावतो होय तुम्ही
चल चल
ऐका ना ऐका ना
अहो असं नाही करता
आता बसा जाते कुठं जाते
आत्या आत्या ऐका ना नाही
कुठं जाते ना म्हणजे बाडबाड करते मग धरून काय सांगितलेलं ऐका येत नाही यांना.
हा
आजी आजी चुकलं आमचं आम्हाला मोकळं
आणली तेवढा तर लई गरीब गाय दिसत होती.
हा माफ करते
नाही आ-
वाटणं भेटणं.
माफ.
नाही जाणार आम्ही नको आम्हाला शेती नको
सांगते मी त्यांना. हा हा नको हा करा.
शेती नको हा काहीच नको आम्हाला आम्हाला अशीच तुमची सेवा करायची
झालं जिरलं जिरलं का तुमचं
जिरली का तुमची आता हा
तिला एवढं बोललाय ना त्या वहिनीच
हे का लागत आहे तुमच्या ना नावावर देऊ का करून हा
नाही नको
तिचं सुद्धा पाय धरा दोघी जणी तिला बोलताय तुम्ही कुशाल
चुकलं आमचं माफ करा.
नाही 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 काय नाही चुकलं आ- मी पण असते ना तुमच्या जागेवर तेच बोलले असते मी पण काय होतं कान भरल्यामुळे ना हा असं होतं तुम्ही बाहेर राहताय आम्ही
ही कोणीतरी कान भरायचे गावातल्यांनी असं होतं
अरे ह्यांची गॅरंटी मला बी होती ह्या अशा बोलणार नाहीत पण काय होत आता शेवटी एखाद्याला नाही देत होत परपंच
इथं राहतोय आम्हाला माहिती
हा असं असतच ना
मग आता थोडे यांचे डोके भरले यांना बी यार बोलणं साहजिक आहे ना.
बरोबर बरोबर झालं झालं चला जेवायला चला जेवायला आता.
चला चला.
हा.
एक काम करा तू जेवायला सगळ्यांना ताट बी करा जा याला म्हणायचं भाऊ भावाचं प्रेम
टाटा करा आलोच आम्ही आणि आल्या का नाही जागा ही गावातली कोणी
येत्यात लोक आहे ना काड्या टाकणारे असतात पण काडी कुणाला सांग पडायचा चान्सच नाही म्हणल्यावर कुठून काडी पडणार आहे त्यांची
अरे ते गावात आपल्या किती मोठं कुटुंब आहे जवळजवळ त्यांचे पन्नास एक माणसं असते आहे का अजून कोण काही इथं?
विषयच नाही ना अरे तसं बी तुम्हाला दोघांना बी मा- मानावाच लागणार आहे.
केवढा मोठा वाडा आहे जुना त्या माधाप्पाचा
मायासाठी आज तुम्ही काय केलंय दोन दोन एकर घेतलंय आणि मला किती दिलं
तसं नाही काही
तसं नाही आम्ही
हा
तुझं पण
त्या इथपर्यंत येऊ तर
आठ एकर दिलं अरे यालाच मानतात भाऊ आणि शेवटी भावाची भावालाच कळकळी येते.
बरोबर
हम्म यो
नाही तर काय तो तुम्हाला एखाद्याने उपकार ही धरली नसती
नाही नाही शेवट एकमेकाला कोण किती दुश्मन असला शेवट ज्याचं त्यालाच कळतं हा.
शेवटी भावाला भाऊच असतो असा विचार आहे ना सा
दादा जिथं जिथं भावा भावांचं चांगलं आहे तिथं नक्कीच रामायण काढल्याशिवाय राहत
राहत आणि असंच हो का काही चुकलं माझ्याकडून जरी मोठा असलो तरी असंच सहकार्य करीत राहा
हा.
नाही तर चुकतच नाही हं.
नाही नाही तुझं चुकायचं काय आमचं चुकलं हो आणि तुझा अधिकारी आम्हाला हाणायचा
जर चुकलं आम्हाला बी ह्यांना दाखवायचं होतं.
बरं चला सकाळी कवा जेवला तुम्ही कवा नाही चला जेवू.
हा नाही नाही चल चल जेवून घेऊ.